नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य 30 सप्टेंबरपूर्वी शासनाकडून निर्णय न झाल्यास 30 सप्टेंबरपासून आझाद मैदान, मुंबई येथे करण्यात येणार आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी भारतीय सैन्य दलात स्थलसेना, जलसेना आणि वायुसेना मध्ये नियुक्त असलेल्या माजी सैनिकांना महाराष्ट्र शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर पुनर्नियुक्ती झालेल्या माजी सैनिक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना 1982 लागू करावी अशी या संघटनेने वारंवार मागणी केली आहे. शासन सेवेत पुनर्नियुक्त माजी सैनिकांची संख्या ही अत्यल्प अंदाजे 2875 इतकी आहे. संघटनेने सन 2017मध्ये शासनास सामान्य प्रशासन विभाग कार्यान्वय 28 जुनी पेन्शन 1982 लागू करण्याबाबत प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावात नमूद तथ्यात्मक वस्तुनिष्ठ बाबींचा यथायोग्य अभ्यास करून महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 7/9/2017च्या टिप्पणीत राज्य शासनाची महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 आणि भविष्य निर्वाह निधी योजना पुनर्नियुक्त माजी सैनिक कर्मचारी यांना लागू करण्यात यावी.
म्हणजे जुनी पेन्शन योजना पुनर्नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी असं स्पष्ट नमूद केले. मात्र वित्त विभागानं आर्थिक बोजा पडेल म्हणून ही योजना आमच्यावरती लादली गेली, योजना आमच्यावरती आणली गेली नाही आणि याचा लढा आपण त्यापासून लढतोय, पण याला आम्हाला यश आलेलं नाही नक्कीच, पण आम्ही ही लढा लढतोय. परवाचा फेब्रुवारीचा एक शासन निर्णय नक्कीच मी सांगेन या ठिकाणी की त्यांनी ज्या लोकांनी जे आता नागरी सेवेमध्ये आहेत, ज्यांनी अर्ज भरले 2005 पूर्वी नोकरीसाठी अर्ज भरले त्यांना त्या लोकांनी जुनी पेन्शन योजना लागू केली. अर्ज भरले 2005 पूर्वी आणि नोकरी लागले 2005 मध्ये, 6 मध्ये, 7 मध्ये, अशा लोकांना त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली. आम्ही तर देश सेवा 2005 पूर्वी केलेली. त्यामुळे हा एकच मुद्दा जर आपल्या डोळ्यासमोर आपण घेतला तर किती दुराग्रह आमच्याबद्दल होतोय हे दिसून येते. परवाचा एक शासन निर्णय 20 सप्टेंबरचा आलाय, त्याच्यामध्ये आमच्यासाठी सेवेची अट धरलेली, 20 वर्षे सेवा असेल त्याला 50% पेन्शन. आमची सेवा 20 वर्षे होत नाही, आम्ही सैन्यात सेवा करून इकडं आलोय, 10, 12, 15 वर्षे सेवा होते, त्यामुळे आम्हाला इकडं तोकडी पेन्शन त्या तुलनेत मिळणार आहे आणि त्या पेन्शनमध्ये आम्ही आमचा गुजारा करू शकत नाही. त्याचबरोबर 1 मार्च 24 नंतर योजना त्यांनी लागू केली. मग 1 मार्च 24 पूर्वी आमची जी लोकं रिटायर झाले, कारण सर्वात पहिली रिटायर होणारी आमची लोक आहेत पुनर्नियुक्त माजी सैनिक, जे 2015 पासून रिटायर होते, त्या लोकांचा फार मोठी गफलत गैरसोय या ठिकाणी झाली. आमचे काही सैनिक आहेत, काल संचालक महोदयांना आम्ही भेटलो, 1800 रुपये पेन्शन आहे महिन्याला, 1800 रुपये. मला वाटतं की शासनानं आपल्या बहिणीसाठी 1500 रुपयाची काहीतरी स्कीम चांगली आहे, त्याचं स्वागतच आम्ही नक्की करतोय. पण या सैनिक भावासाठी मला वाटतंय 2000 रुपये देणं किंवा 1800 रुपये देणं ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी लांछनास्पद बाब आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्या सैनिकाला भीक मागितल्याशिवाय पर्याय राहिले नाही आम्हा लोकांना. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमानी सैनिकाला भीक नाही मागून देणार. आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जो करत नव्हतो, आम्ही डिसिप्लिन लोक आहोत. पण आज शासनानं ही जर वेळ आणली तर आम्ही उपोषणाला बसायला आता आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. त्यामुळे तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी तेच सैनिक कल्याण मंत्रित आम्हाला बोलवावं चर्चेसाठी, त्यातून मार्ग काढावा. आणि जे थोड्या संख्येनं आम्ही 2857 लोक आहेत, ज्याचा अधिभार शासनाच्या तिजोरी साहेब म्हटले तसं फार कमी आहे. 1 कोटी रुपये सुद्धा वार्षिक आमच्या पेन्शनसाठी लागत नाही आहेत, 1 कोटी सुद्धा लागत नाही. आम्ही टेबलवर चर्चा करून आम्ही सचिव महोदयाने समजून सांगू शकतो, कॅल्क्युलेशन त्यांच्यासमोर मांडू शकतो. आणि मला वाटतं एखाद्या ड्रेनेजसाठी 1 कोटी रुपये खर्च होतात आणि सैनिकासाठी हो शासन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला आतूनच असं वाटतं की आम्ही काही चुकी केली का सैन्यात नोकरी करून, आम्ही जीवा उदार होऊन देशाचं रक्षण केलं ते चुकलं का, अशी एक भावना आमच्या परिवारामध्ये आणि आमच्यावरती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आमची तात्काळ बैठक बोलवावी आणि याच्यावरती तोडगा काढावा. अन्यथा 30 सप्टेंबरपासून आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार आम्ही पक्का करू. मला वाटतं की एवढी वेळ सैनिकावरती मुख्यमंत्री महोदय येऊन देणार नाही. ओके, धन्यवाद.